सर्वांना तर शुभ संध्याकाळ. बघा वाजलेत सात आणि मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर बघा इकडं हे केलंय, काय म्हणते त्याला सांग बरं श्रावू, काय आहे?
गाजराचा हलवा.
गाजराचा हलवा आहे, भाजायला लागले गाजर आणि लोखंडीच्या कढईत पूर्ण पाणी हे झालंय, तुपात भाजले गाजर. आणि रात्री मेन म्हणजे श्रावूसाठी मंडईतून गाजर आणलेत बघा, आपल्या काय शेतात वगैरे काय नाहीत, विकत आणलेत. आणि भरपूर महाग आहेत आज, कसं आता संक्रांतीमुळं महागच असते. तर साठ रुपयाला किलो, अर्ध्याची एवढी झालेत, सगळीच किसली ना बाळा. तर श्रावणला मग मी काम लावलं होतं किसायचं.
हम्म.
तर हे असं झालं बघा. आता थोडं परत तूप टाकायचं, साखर आणि दूध पण थोडे मलई टाकायचे आणि मस्त असं मग होतंय गाजराचा हलवा. आणि इकडे घेवड्याची शेंग बनवले, अशी भाकरी बनवायच्या. आणि आजचा असा आहे संध्याकाळचा मेनू. भात बनवायचा आहे का नाही बनवायचा श्रावू?
बनवूया की, खा वाटेल.
बरं बनव मग तूच. यांना भातच आवडतोय, सारखा भात असतो तरी पण मी जास्त भात नाही बनवत. तर बनव मग, बनवूया काहीतर. कसला बनवायचा, पांढरा का फक्त?
पांढरा बनवूया की.
आणि कशात खायचं? आणि रात्री सकाळची भाजी एवढी राहिली आहे बघा, एवढीशी आहे.
घेवड्यात.
तर भाताबरोबर बस होईल आपल्याला. शोल्याची केलेली आहे सकाळी लवकर रोटीला जायचं म्हणल्यावर, तर एवढी झा राहिली.
हम्म.
घेवडा पण केलाय, तर आप्पे करायचे का नाही का उद्या?
नको तो उद्या करू.
बरं चालते, मग आता याच्यात साखर ॲड करून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते तयार झाल्यावर हलवा. साधा सिंपल, मी पहिल्यांदाच म्हणजे भरपूर दिवसापूर्वी केलेला, आता केलाच नाही. तर शंभूला पण आवडते, तेवढाच गोडाचा पदार्थ काहीतरी चेंज. असं पण गाजर खात नाहीत लेकरं, तर असं तर जाईल पोटात त्यांच्या. चला मग बनवती, झाल्यावर दाखवते तुम्हाला. तर साखर बघा मी घालून घेतली आहे. आणि ड्रायफ्रूट म्हणलं तर आपलं काय जास्त नाही, काजू आणि बदाम. आणि असं मस्त भाजायला लागले आणि ह्याच्यात दूध टाकून थोडं अजून त्याला शिजवायला लागते. तर साखरेचं पाणी सुटायला आता ह्याला साखर ह्यात मेल्ट झाली ना, मग मेन म्हणजे लोखंडाचे कडे तर अजून चव टेस्ट वेगळीच असणार आहे. या तुम्ही पण खायला बरं का गाजराचा हलवा. आणि बघा मला एक शब्द म्हणजे गोष्ट बोलायची की थांबा दोन मिनिटं बॅक. तर बघा मला काय सांगायचं व्हिडिओमधून की एका ताईंचे गायकवाड ताई म्हणून आहेत कोणतरी, तर त्यांची कमेंट सा म्हणजे दोन वेळेस तरी व्हिडिओ खाली मला आली होती की ताई तुम्ही कुठे राहता. तर मी बघा ताई वा सांगोला तालुका सोलापूर जिल्हा आहे आमचा, आणि सांगोला तालुक्यात वाडेगाव गाव आहे आमचं. आणि तर सांगोल्यापासून पाच किलोमीटर चार किलोमीटरच्याच अंतरावर आहे, तर तिथं आम्ही राहतो. ते सांगायचं होतं, कारण असं व्हिडिओमधनं सांगावं म्हणलं ताईंना, कमेंट कोण बघतं न बघतं, म्हणजे रिप्लाय मी दिला होता त्यांना, तरी पण मी असं म्हणजे व्हिडिओमधनं सांगते की आम्ही वाडेगावमध्ये राहतो, सांगोला तालुका आहे आमचा, जिल्हा सोलापूर आहे. तर झाला का नाही तुमचा स्वयंपाक वगैरे? तर चालू आहे आमच्या इकडं श्रावचं चालू आहे वेलदोडं चेच म्हणलं तिला छोटं म्हणजे बारीक कर, तिनं बदाम आणि काजू दिलं मला बारीक करून. आता ह्यात दूध टाकून घेते.
मलाईचं दूध आहे तर हे टाकून घेते. थोडंसं एक वाटीभर तर दूध लागते बघा इकडं. टाक टाक बघा, पुसरून टाक सगळीकडे. आणि दूध टाकून घेते. तर थोडी मलाई पण टाकून घेते, टेस्ट अजून चांगली लागेल अशी. शंभू तर आमचा ना असलं काहीच नाही शाय वगैरे खात बघा दुधात, दुधाची दूध तर पितच नाही, चहाच असतो. तर शाय वगैरे किती भारी लागते आणि तब्येतीसाठी तर किती चांगलं, पण खात नाही. अजून थोडं दूध कमी पडते, शिजवून शिजवायला लागते दुधात चांगलं. आवडतो ना श्रावणी तुला हलवा?
होय, आवडती.
तर आता हे बघा दूध पूर्ण म्हणजे आटलं नाही ह्यात, मग तयार झाला. दाखवते तुम्हाला मी तयार झाल्यावर. तर बघा असा बनवलेला झालेला आहे तयार. थांबाळा दाखवते. तर श्रावण घेतला देवासाठी नैवेद्य, दे देवाला पहिला गोडाचा पदार्थ दाखव म्हणलं, तर श्राव दाखवायली. आणि आता आपण स्वतःच खाणार आहे मला माहिती आहे. तर कशी वाटली गाजराच्या हलव्याची, म्हणजे साधे सिंपल मला आले का नाही ती पण सांगा. तर चला मग भाकरी वगैरे बनवते. भाजी चालू आहे इकडं, घेवडा शिजला नाही आणि खरड्या आपला खरडा बनवतात म्हणजे ठेसा खरडा पण म्हणते. तर बनवायसाठी मिरच्या देठं काढून ठेवलीत आणि भाकरी झाल्या त्याच तव्यात भाजायचं आहे. कसं झालंय श्रावू?
छान झालं.
छान झालंय ना? तर या खायला म्हणा सगळे.
या खायला.
काय खायला?
गाजराचा हलवा खायला या.
हां, तर मग उद्याच्याला म्हणलं रानात जायचं त्यावेळेस ठेसा पण होईल बरोबर. म्हणजे पहा काय रानात जरा जास्तच वेगळं वेगळं काय असलं जातं. तर उद्या येळामोश आहे ना त्याच्यामुळं. तर उद्या चला स्वयंपाक बनवते आता भाकरी वगैरे. तर बघा श्रावू बसले पीठ मळायला भाकरीचं, तर तिला शिकवायचं आहे म्हणून बघा मळते भाकरी. तर मुलींना शाळा आणि हे स्वयंपाकाचं पण तर नक्की करताच आलं पाहिजे आणि आपण शिकवलंच पाहिजे. तर नाही शिकवलं त्यांना कसं येणार. तर मळ म्हणलं मी थापते, छोटं छोटं थापते, पण अजून प्रॅक्टिस नाही, लहानच आहे, पण के करायला घेतल्याशिवाय येणारच नाही. त्यामुळं क म्हणजे प्रॅक्टिस तर झाली पाहिजे सगळ्याची, प्रॅक्टिसशिवाय कुठलीच गोष्ट जमत नाही. तर मळते चांगलं दोन मी आज तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. कधी कधी वाटलं तर मी तिला मळायला लावते, त्यामुळं म्हणलं म्हणजे जास्त आपल्याला त्यांना पण लगे इझी जाईल म्हणून. मुलींनाही तर जे काम आहे ते सगळं मुलींचं शिकवायलाच पाहिजे, शिक्षणच सगळं म्हणजे महत्त्वाचं नाही. अन्न पाणी करून खाण्याचे तरी त्यांना तेवढी तरी बुद्धी किंवा तेवढं ते तरी शिकवता आपण, म्हणजे शिकवायलाच पाहिजे. शाळा फक्त म्हणून नाही चालत. तर अशी मळाली कणिक दोन तीनच भाकरी बनवायच्यात, तर मी थापणार आहे. मळ म्हटलं पाणी घेऊन मळ बाळा.